ही आईच साप बघा, डेंजर.
नानेट नानेट.
बाबा दिसलाच नाही जेला. मम्मी माझ्यावर जवळ शरीर. चला परत कोण येईल इकडं? <laughs> ओ बघला. हॅलो गाईस, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आम्ही आज मी चालले गाबोलीची भाजी आमच्या शेतामध्ये आहे, ती घ्यायसाठी आई आणि मी, पप्पा यावी सगळे आम्ही अशी सगळं चाललो. चला तुम्हाला दाखवते शेतामध्ये काय काय भाजी आहे, रानभाज्या, मस्त रानभाज्या बघायला चला. जंप जंप कर जंप. ये <laughs> एवढीशी भाजी घ्यायला एवढी जण. आणि इकडे बघा, होय लवकर या, फास्ट आले. <laughs>
आपण कुठे चाललोय?
चला चला चला. क्रियांचा रस्ता चुकला I think. बापा इकडं बघा, पप्पा पण येतात, पप्पा पुढे आहेत. सगळी चाललो आम्ही. शिळा क्रियांचा ऍक्सिडेंट. क्रियान पाण्यामध्ये पाय. जा जा जम्प कर, काय नाही, जा जम्प. क्रॅब नाही, जा. ये आता मी चाललो.
काय मारतो माझा.
गाईज बघा आमची झाड, तिकडे बघा बैल, बैल आपलाच बैल येतो, त्याला तिथे चरायला सोडले. अख्खा दिवस इथंच असतो, पूर्ण दिवस त्याला आम्ही इथंच ठेवतो, संध्याकाळी गोठ्यावर नेतो. तो बच्चा बैल.
बोलशील तर.
काय जा? मी परत खड्डा केलेला.
पाण्याचा.
आताच केले. पोवाला चालली होती.
काय दीदी, पोवाच आहे का तुला?
मी काय
सी आहे, सी आहे तू. हा सी आहे. दीदी चालले कुठं तू आता? चालले कुठं? हा त्यांचं
यो कड्डूचा झाड. ही बघ कड्डू.
हे बघ कड्डू बघा.
ही कड्डू लहान लहान आली आता.
हे सर्व आपलाच आहे. एवढी इथून तर पार 2 एकर आहे, सर्व आपलीच आहे.
दीदी याची क्रॅब आहे का ते?
चांगलं पकडून.
केवा. केव्याचं फुल. केव्याचं फुल. ते बघ, ते बघ, ते बघ, ते
गाईस, किती फुलं आहेत बघा मस्त पेव्याची. आई बोलते पेवा इकडे आणा.
केवा बोलतात. माहीत नाही.
सुंदर कळ्या पण आल्यात त्याला मस्त.
काय?
फ्लावर हे पण नाही लागला नाही.
आता पावसाळ्याच्या सीझन मध्ये पण धामणं आलेली आहे ती बघा.
बघा कशी धान आहे.
धामणाचे झाड आहे तो बघा, धामणा, धामण झाड आहे, धामणाची झालेली आहे.
अरे हो, यो पण उचलाला. दोघांना काय?
हा.
तुम्ही काय चाललं? गाबोलीची भाजी आणायला. तर आम्ही मस्त शेतामधून फ्रेश एकदम गाबलीची भाजी तुम्हाला मी तोडून दाखवते, भेटली पाहिजे फक्त. चला. अरे ओ, यो करी उचलाला. चलो गाईस, होय मला जा.
चालताना तू जायचं.
अरे पण दोघांना कसं उचलू? चलो गाईस, अशा गवतातून चालत नाही, घाबरतात.
ये इकडं,
अरे जा पराची का आई शेताचं.
ये इकडं.
या.
जा बोल, जा बोल.
गाबोळीची भाजी.
कोणी आला कोण बियाणं? आई जशी रानानच गेले.
गाईस बघा कसा असा स्ट्रगल करायला लागते. झाडं बाजूबाजूला, आजूबाजूची झाडं बाजूला करून आम्हाला भाजीपर्यंत पोहोचायला लागते. बाबा हो, बघा फ्रेश गाबोलीची भाजी. किती मोठं झाड आहे ती. ती बघ आई बघ खुडते बघ. घरी नाही आता भाजी घेऊन जायची.
लगे कुठं घरी. बघा काय, गाबोलीची भाजी. ही गाबोलीची भाजी आहे बघा,
ताजी ताजी.
ताजी ताजी गाबोलीची भाजी. फुकट थोडी मिळते इथं, काट्यात यायला लागते, काटे कुट्टे.
आणि आई पावसाळ्यातच येते ना,
ही गाबोलीची भाजी पावसाळ्यातच येते, उन्हाळ्यात नसते,
म्हणून ती पावसाळ्यात खायचीच असते.
म्हणून ती पावसाळ्यात खायचीच असते आवर्जून.
ही बघ, इथे पण आहे बघा.
उन्हाळ्यात मिळत नाही.
नाही नाही, नको जाऊ तिकडे काय.
बघ थैली रेडी.
सगळी घरूनच घेऊन आलो, मग ठेवल कशात? थैलीत नाही ठेवली.
केवढी गाबोलची भाजी आहे बघा. ती पण, ती बघ वरती पण बघा, ही बघा.
पप्पा गेले ते बाजूला शोधायला. बाबा लय मच्छर आहे.
मी पप्पाचे चाललो.
जा तिथं उभी राहा.
एकच झाड आहे.
ते ना तुझा.
ताण्यावर येते ना. हा, वरती जास्त पण ती कारची कशी.
मग का ना तुम्ही उचला सांगता हा.
ही दोघं बघा आमच्या मागे आले ना, आता आम्हाला सांगतो ना आम्हाला उचला, बोलते खाली क्रॅब आहे, स्नेक आहे.
तुला कुठं बस?
इकडे बघा.
ही बा आईने झाड साफ तोरीच घेतले.
दीदी खाली उतर ना. नाही तर आईने गाबोलीचा वाटवला.
वरती कवरी आहे बघ अजून.
वरती कशी ई बाई, इथं बघा कौरी. ही बाई.
हे बघ अरे स्टॉप कर.
पप्पा काय गेला तर.
आई झाई बाई याला बघ.
पण ते इकायला आणली का तुम्ही गाबोलीची भाजी?
आम्ही विकत पण भेटते, पण अशी ताजी.
विकत ते.
गाबोली कणाची बाबोली? वावीची गाबोली आहे.
हो, वावीची गाबोली आहे, खाता ना वावीची.
हा. दीदी, कणाची गाबोली आहे? वावीची ना? हा.
कसली गाबोली दीदी?
वावीची हा.
सांग, मच्छीची नाही,
वावीची.
भाजीची गाबोली ती भाजीची.
भाजीवाली गाबोली.
भाजीवाली गाबोली.
मच्छर जाम चावते.
विकत आणायला त्यांचे पण मच्छर चावत असेल ना.
मग ना आपण बोलतो महाग कवरी.
मग आपण बोलतो एवढ्याला भाजी विकतो.
हा
महाग कवरी.
गाईस, असं जाम तोडायला शेतामध्ये यायला लागतं, मच्छर बिच्छर चावते जाम, आणि आपण त्यांना पैसे कमी कर सांगतो.
थांब थोडं,
गाईस इधर देखो.
थांब ना. अरे थांब ना, उचलतो ना.
ते राहतच नाही दोघं.
अरे तुला इथे बसू ना, त्याला कुठे बसू?
तुला कुठे बसायचंय?
इथे ना तुला.
अंगावर खांद्यावर बोल. बाबा एवढं छोटं छोटं मच्छर. बाबा तो पप्पा, बाबा आला बघ इथं, पप्पा येतात बघ. हो इकडे बघ.
हॅलो नसतो, बरोबर नसतो. या कसं काम ही शेत कोणचा यो?
बघ बघ.
हा, हे कोणचा आहे आपला ना? शेत कोणचा यो आपला ना?
हे शेत कोणाच आहे? बोल आपला. हा
आपला आहे, हा. तो कोण आला? कोण आलाय?
बाबा आला नाही का बाप्पा? दुसरं झाड.
जाम.
हो बरीच हो आपल्याला एक दिवसाची भाजी.
चाकू ना.
एकच पिशवी आणले ना.
तवरी मिळते ग बाई.
धर ग. हे धर तुझी. ये पप्पाने
पिशवी द्या पप्पा.
या.
कशी कुर्ले बघ, मस्त
ए
जा.
सिस्टमॅटिक बघ. हा, उभी राहा, उभी राहा एक मिनिट.
एकाला घेतल्या नसता करीवर ना, मग दुसरा नसता बसला.
त्यांना खाली भीती वाटते, ते पाय नाही ठेवीत खाली.
पप्पा बघ कशी मोजकीच करतोय, आईंनी सुरुवात केली.
हो हो हो.
बघ पप्पाची कशी कुर्ले बघ सिस्टमॅटिक. आई ताना बिना साफ खिचाखीच केले.
बरोबर तशी.
पप्पाची सिस्टमॅटिक.
ताना नाही घेतला तो तसाच येते एरिया.
पेरू नाही आहे.
बरोबर.
पेरू आपल्या घरी आले ना.
पेरू आपल्या घरी.
दादाला स्कूलला जायचे आता.
जा मम्मीची जा.
ये क्रियान ये.
जा.
त्या बाजूचा तो खिचा तो एकदमच नका सगळी.
मम्मी जा तू.
चला त्या बाजूच्या खेचू चला तो दा.
जा येतो जा.
ही बघ कावरी आहे वारती बघ, बारीक आहे म्हणजे.
वारच नाही मोठी गेले आता जमीन झाली. तिला दोन दिवस
काप तसा अख्खा.
वाटायची ना लोकांना.
तोंडला जायची तुला.
त्यांना ताना येऊ द्या.
ती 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 खाली ती. ही बघ, ही बघ.
जा गाबोलीची भाजी मस्त.
ये गो इकडे ये ना, इकडे ये.
पप्पाने अख्खा हेच काढला.
बस जा आता जेवू.
आता जरा वरती वरती आहे, ती थोडीशी घेतो आणि मग जाऊ.
बस जेवू नको खूप तुला खाली बघ.
थांब आलो, थांब तिकडे आलो, चल.
ए कशी नको कुत्र्यासारखी.
इकडे आई आणि इकडे पप्पा.
तुम्ही बघा.
आम्ही बघायला चलो.
हं?
इकडे बघ.
हिने गावाला येत चालले का कवरी?
बाबा हो थोडीशीच होते, होती आवरी दिसते.
हा,
बनवल्यावर थोडीशीच होते.
ही बघ कवरा आहे.
अजिबात बघतो
पाना आहे.
हा चांगला आहे. ते छान आहे तुझे.
इकडे बघा बाबू, इथे बघ काय झाला. घाबरला तू? घाबरला? इथे स्नेक येतो ना, स्नेक येतो ना.
हे आहे वाहून झालं. हे बघ इकडे बघ कसं आहे.
<laughs> बसला. अरे तुम्ही तोराल.
पानच तोडत.
हे बघ, हे साईडचा कट्टा आहे.
खायला नको खायला.
हे साईडला कट्टा आहे, हे साईडला बघ.
मोठी
हा, आई आई पण बघ भेटते. हे बारीक आहे मग.
गाबोळी. <laughs>
वरती बारीक होती बघ.
अरे वरती राहून दे आई, ती बारकी बारकी आहे.
बस जाय तवरीच्या खाली आता हातावरची ते गवसला कोणी?
ते बारीक नाही.
आई ना पप्पा.
आणि
अरे आवरत होता का या?
आवरत होता सगळे रोवून त्यांचे वाऱ्या करून शेंडू मारितो.
मग
इथं तो दिसला आम्हाला.
आई मग तुमचे खांदे जवळ कवरा बघा, तो बारका गया.
बारीक नाही हो, मोठं.
मग ते कारण ए
छे धर रे.
बस की.
इकडे यो बघा कसं. आणि इथं मच्छर जाम चावले, जाम मच्छर चावले दिले आणि भाजी जाम मच्छर आहे बाबा.
मच्छर पण जाम चावतो. जे बा लुटा लूट करीत घेतले. आज कवरी पारले आवरी पारले.
काय आमचं शेत आहे, शेतच
हा
बघ ना.
आमचं आहे, तर लुटायला काय जाते.
हो.
कोण
परत त्याला येते परत दाखवल्या.
हा तो पिंट्या. हा
संध्याकाळी खाव.
संध्याकाळी
काय
काम करते.
चला आहे गाईस, आता निघतो आम्ही. इकडं पप्पानी आवरी घेतले, ही आईने आवरी घेतले. चला दीदी बोल चला.
दे पिशवी द्या इकडं. ए, पिशवी द्या इकडं.
हा
पिशवी द्या इकडं.
दीदी आत्याला फोन केलता का तुम्ही? मग काय बोलली आत्या?
द्या गं. तू येणार आहे पण नाही.
चालाचा वियांना दादाला ताप आले ना,
ये.
मग राहायचं आम्ही जातो. चल चल
तू काय ए तुला जा जा दाखवते बघ जा.
चल दुसरं भाजीचं झाड. चल पिऊ,
भाजी दाखवते. बघ भाजी दाखवते भाजी.
चल की गुड बॉय ना, गुड बॉय बघ माझा बाबू किती गुड आहे, ही येडी आहे.
तू राह इथेच.
टेकला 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 नाही. दुसरं घराची फुलं. घराचं नाव लक्षात नाही आता. ते लावू.
बर काय दीदी?
कोको कोको नाही ती, कोकोचं झाड दुसरं असते. त्याला काय म्हणते आई का बोलली पहिले?
काय बाय कंचा झाड झाड नाही फुल यो
आई कंचं झाड यो फुल कंचा
तो पेव्याचा फुल बोलतात
पेव्याचा फुल.
पेव्याचं फुल.
पेव्याचा फुल बोलतात. मला पण नाही माहित.
क्रियान आमचा उदास आहे बघा, त्याला जंगल पटत नाही.
ए, पाय मापूस.
आणि त्याला ताप पण झालं
बोल.
पोहे पोयांचा पोहा. बघा हे फुलं कशी नाजूक ना.
पहिले जमान पहिले
पहिले जमान्यात आता कोणाला माहित पण नाही पोरांना. पोह्याचा दररोज पोह्याचा पोहे
नाही आपल्या पित्रांना देतात ते ना, पित्रांना
शेतान गेले हा. कड्डू कड्डू.
अरे तुला नाही का बाबू?
हाय गाईस, तर बघ बच्चा
तो बच्चाच्या रांगेवर या आहे याचा झाड लागवालूचा कशी
लाजालूचा
ए आपला आंबा बघ, आपला आंबा तो तिकडे तिकडे उभा आहे व्हाईट वाला.
झाड आणता
पप्पांना उचलायला लावला.
गटारांचं.
तेव्हा पप्पाला उचला लावला.
चला चल चल चल.
आता आम्ही घरी चाललो. मच्छर चावले गाईज जाम इथे. इथे चावले. पाय बी इथंच धावून येतात का? आई आल्या, ते पप्पा यावी आणि दीदी बाबू आणि इथे मी. चला.
गेलो का चक्कर येतो.
हो. ही आईच साप बघा, डेंजर.
नानेटा नानेटा.
बाबा.
झुमकर झुमकर.
दिसलाच नाही जेला. मम्मी माझ्यावर जवळ चला परत कोण येईल इकडं? <laughs> ओ बघला, माझं लक्ष मोबाईल मध्ये होता ना, पटकन समोर पायाजवळ गेला. पण आलो आम्ही घरी. जेली घरा चाललेली ती. नाही, घरा गेली. गाईज, आम्ही आलो घरी.
थोडीशी भाजी दिलीस ती ना.
काय मग घरी नको, मग काय चालले तू?
तर आता आल्या आल्या लगेच मी भात आणि एकीकडे बिरडाची भाजी करायला ठेवले, कारण की बाबूला जायचे स्कूलला आणि त्याला जेवण भरवून पाठवते मी आणि जोडीला टिफिन पण देते. आता याला मी 5 मिनटं उकळते आणि मग आता इथं तव्यात तेल गरम झाले, त्याच्यामध्ये मी टाकते थोडेसे तीळ आणि आपली राई. अगं तू काहीतरी पाडशील, उतरते का तिथून? इथंच बसले नुसती. आणि मला 17 क्वेश्चन विचारते. आणि हे आता केले मी हिरवी चटणी. मोबाईलमध्ये अशी का दिसते काय माहीत. आणि आपला बिरड्याचं वरण आणि इकडे आहे भात आणि आपली आलूवडी. आलूवडी मस्त कडक फ्राय करायची, मग छान लागते खायला.
ही गाबोली आईने साफ पण केली बघा. कशी पडते मस्त. आता मला अजून आता ह्या चकल्या तलते.
दे का दिला?
नको देऊ तिला.
ये बाय.
मोबाईल.
मोबाईल बघ. चल. ते बघ.
पप्पाला जेवण वाढत लावले. आणि श्रावण महिन्यामध्ये आम्ही केलीच्या पानावरतीच जेवतो. गणपतींमध्ये पण 10 दिवस आमच्याकडे दोन्ही टाईम केलीचीच पानं असतात जेवायला.
पप्पा खाऊ पण आज चकली देऊ.
लोणचं.
लोणचं. चलो.
चलो पप्पा का जेवायला. <laughs> तर क्रियानं तर त्याला स्कूलला 1 वाजता त्याची स्कूल असते.
हा ये बस.
तिला सांगितलं ये गाडीवर चालले, तर गाडी तिकडनं पळवते. दीदी बस बस, अगं येच गाडीवर जायचं.
हे गोईला.
ती आता काबरी लारल हो.